आगामी होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या राज्यात सर्वत्र आढावा बैठक सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून कोकण विभागात महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पेण येथे दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणीची आढावा बैठक घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात भाजपला कसे यश प्राप्त होईल याबाबत मार्गदर्शक सूचना त्यांनी केल्या. तसेच महायुतीमधील भाजपा व्यतिरिक्त इतर सहकारी पक्षाचे उमेदवार जेथे उभे असतील त्यांनाही जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून आणता येईल यासाठी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे, असेही त्यांनी आवाहन केलंय. पेणमध्ये आमदार रविशेठ पाटील व माजी आमदार तथा दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील हे एकत्र आल्यामुळे पेण हा भाजपचा बालेकिल्ला बनला आहे. पण रायगड जिल्ह्यातील अन्य ठिकाणी सुद्धा भाजपची ताकद वाढली पाहिजे व त्या ठिकाणाच्या इतर पक्षाच्या महायुतीतील उमेदवारांनी देखील तो भाजपमुळे निवडून आला हे बोलून दाखवले पाहिजे, असे ते कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले. महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री भाई मोहनराव पाटील यांची 10वी पुण्यतिथी निमित्त मंत्री रवींद्र चव्हाण यांनी वाकरुळ येथील त्यांच्या स्नेहसागर या निवासस्थानी भेट दिली. सदरील कार्यक्रमात महाड येथील तसेच सुधागड पाली येथील शेतकरी कामगार पक्षाच्या कुंभारशेत ग्रामपंचायतमधील चार माजी सरपंच व आजी सरपंचासह सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केलाय. या बैठकीसाठी आमदार रविशेठ पाटील, आमदार निरंजन डावखरे, उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर, विक्रांत पाटील, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, गीता पालरेचा, डीबी पाटील, सरचिटणीस मिलिंद पाटील, मंगेश दळवी, संजय डंगर, तालुका अध्यक्ष श्रीकांत पाटील यांसह शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.